नमस्कार, मी शैला तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज आपण घरच्या घरी मैदा न वापरता केक कसा बनवायचा ते पाहणार आहोत, अगदी घरच्याच साहित्यामध्ये. रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर अजून चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. आज आपल्याला रवा केक बनवायचा आहे. रवा केक बनवण्यासाठी प्रथम आपण रवा चाळून घेऊया. 1.5 कप रवा, 1 चमचा बेकिंग पावडर, रवा आणि बेकिंग पावडर चाळून घेतल्यानंतर अर्धा कप दही, 1 कप दूध व्यवस्थित मिक्स करून घेऊया. व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर झाकण ठेवून 10 मिनिटं रवा भिजवून घेऊया. जोपर्यंत रवा भिजतोय तोपर्यंत आपण पातेलं प्रीहीट करून घेऊया. त्यासाठी तुम्ही पाहू शकता पातेल्यामध्ये मीठ टाकलेलं आहे. त्यावरती आपण ती तबकडी ठेवून झाकण ठेवायचं. त्यावरती वजनदार कोणतीही वस्तू ठेवून गॅस हाय फ्लेमवरती चालू करायचा. 10 मिनिटं प्रीहीट करून घेऊया. दही आणि दूध मिक्स करून रवा आपण भिजत ठेवलेला 10 मिनिटं झालेले आहेत. 1 कप पिठी साखर, अर्धा कप तेल, पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. छान मिक्स करून घेतलेला आहे. पाव चमचा विलायची पावडर, पाव चमचा व्हॅनिला इसेन्स, आणखी एकदा मिक्स करून घेऊया. पाव चमचा बेकिंग सोडा, थोडंसं 1 चमचाभर पाणी सोडायचं सोड्यावर, मिक्स करून घेऊया. कट करून घेतलेले बदाम 1 ते 1.5 चमचा, टुटी फ्रुटी 1 ते 1.5 चमचा मिक्स करूया. केक बनवण्यासाठी आपलं बॅटर रेडी झालेलं आहे. केक टिनला तेल मी आधीच स्प्रेड करून घेतलेलं आहे. तयार करून घेतलेलं बॅटर घालून घेऊया.
कट करून घेतलेले बदाम सजावटीसाठी आपण घालूया. टुटी फ्रुटी तीही आपण घालून घेऊया. रवा केक आपला बेक करण्यासाठी रेडी झालेला आहे. आपण गॅसवर बेक करून घेऊया. आपण पातेल्यात केक बनवणार आहोत, तर पातेलं प्रीहीट करण्यासाठी ठेवलेलं 10 मिनटं प्रीहीट करून घेतलेलं आहे. प्रीहीट केल्यानंतर गॅस पूर्णपणे कमी करायचा. केक टीन पातेल्यात ठेवून देऊया. झाकण ठेवून झाकणवरती वजन ठेवून देऊया की जेणेकरून पातेल्यातून वाफ बाहेर जाणार नाही. मंद गॅसवरती केक 30 ते 35 मिनटं बेक करून घेऊया. केक आपण बेक करण्यासाठी ठेवलेला 35 मिनटं झालेले आहेत. आपण एकदा चेक करूया. केक पूर्णपणे तयार झालेला नाही आहे, आणखी होण्याची गरज आहे. त्यामुळे आणखी 10 मिनटं आपण झाकण ठेवून पुन्हा बेक करून घेऊया. तर पाहू शकता तुम्ही, आपल्याला पूर्ण 45 मिनटं लागलेले आहेत केक बेक करण्यासाठी. आपला केक तयार झालेला आहे. गॅस बंद करूया. केक तयार झालाय की नाही ते पाहूया. तर हे पहा, चाकू पूर्णपणे प्लेन बाहेर निघलेला आहे. याचाच अर्थ आपला केक तयार झालेला आहे. केक टीन आपण पातेल्यातून बाहेर काढून घेऊया. गरम आहे, शिस्तीत बाहेर काढून घ्यायचा आहे. पूर्णपणे थंड करून घेऊया. आपण केक डिमोल्ड करून घेऊया. त्यासाठी प्रथम नाईफने कडा लूज करून घेऊया. आणि जो काही थोडासा गरम राहिलेला आहे तो पूर्णपणे थंड करून घेऊया. आपला केक पूर्णपणे थंड झालेला आहे. आपण प्लेटमध्ये काढून घेऊया.
तर पहा, अशा पद्धतीने आपण घरच्या घरी मैदा न वापरता केक बनवू शकतो. हा केक असाच खायला घेतलात तर काहीच हरकत नाही आहे. तुम्हाला जर आयसिंग करून डेकोरेशन करून घ्यायचं असेल तरी तुम्ही घेऊ शकता. आपण कट करूया. तर हे पहा, आतमध्ये तुम्ही पाहू शकता छान असा स्पंजी सॉफ्टी आपला रवा केक तयार झालेला आहे. तुम्हीही अशा पद्धतीने रवा केक नक्की ट्राय करून बघा.